राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आज महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी बातम्या शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी कर्जमाफीबाबत अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे, आपण जाणून घेऊया. शेतकरी कर्जमाफीला कात्रजचा घाट, उपाययोजनांसाठी समितीची स्थापना, कर्जमाफीचा स्पष्ट उल्लेख नसल्यामुळे संभ्रम निर्माण. शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हटले बघा. एकदा दोनदा कर्जमाफी केल्यानंतर शेतकरी पुन्हा कर्जाच्या विळख्यामध्ये अडकल्याचे समोर आलेले आहे. कर्जमाफी हा उपाय आहे, आम्ही मागे हटणार नाही. कर्जमाफी तात्कालिक आहे. दर 5 वर्षांनी कर्जमाफी करणे हे कोणत्याही सरकारला शक्य होणार नसते, त्यामुळे या समितीला दीर्घकालीन उपाययोजना करण्याची सूचना करण्यात आलेली आहे. याला प्रत्युत्तर देत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे काय म्हटले बघा. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर कोणताही अनुभव नसताना शेतकरी कर्जमाफी केली होती. अगदी कमी काळामध्ये 90% कर्जमाफी झालेली सुद्धा होती. कर्जमाफीसाठी अर्थ, सहकार आणि माहिती तंत्रज्ञान या विभागांवरती जबाबदारी असते. आता अभ्यास कसला करता, तुम्ही मंत्री कशाला आहात? राज्यामध्ये आज दिवसाला सरासरी 8 शेतकरी होत आहे, सरकार त्यावरती काहीच करत नाही, असे यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू. CCIकडून आतापर्यंत 65% कापसाची विक्री करण्यात आलेली असून कापूस विक्री दर प्रतिखंडी 55,000 रुपयांवरून 57,000 रुपये, शिल्लक साठा वाढणार. हिंगोलीमध्ये हळद दरामध्ये घट झालेली असून 2195 क्विंटलची आवक झालेली आहे. दर सरासरी 11,350 रुपये क्विंटल असा मिळाला.
आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून.
मुख्यमंत्री संतापले, लोक म्हणतात आमदार माजले, आपण लातबुक्क्यांतून संदेश देणार आहोत का? विधानभवनातील हाणामारीनंतर विधिमंडळाची प्रतिमा डागाळली, आमदार सत्तेचा गैरवापर करतो असे लोकांचे मत झालेले आहे. आमदारांची चुकीची छबी लोकांसमोर गेली, एक आमदार चुकतो त्याची शिक्षा सर्वांना मिळते, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची खंत व्यक्त करत म्हणाले. eKYC न केलेले लाभार्थी मोफत धान्याला मुकणार, हालचाली सुरू करण्यात आलेल्या असून 1 सप्टेंबरपासून लाभ बंद होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ज्यासाठी कर्ज घेतले त्यासाठीच करा खर्च, UPI कर्जाबाबतचा नवा नियम 31 ऑगस्टपासून लागू होणार. शिक्षणासाठी घेतलेले कर्ज शिक्षणासाठीच खर्च करावे लागणार असून UPI व्यवहारातील अडकलेले पैसे तात्काळ मिळणार. आधारद्वारे KYC करणे आता झाले सोपे, OTPची गरज भासणार नाही, नवीन KYC व्यवस्था अधिक गतिमान. मी तसे बोलायला नको होते, सभागृहामध्ये आणि बाहेर केलेल्या विधानावरून आमदारांचा माफीनामा तसेच पडळकरांकडून दिलगिरी व्यक्त करण्यात आलेली आहे व जे घडले ते वाईटच असे आव्हाड म्हणाले. अखेर आता शाळांना 970 कोटी रुपयांचे अनुदान वितरित केले जाणार, भुसे यांची मोठी घोषणा. कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करू, शेतकऱ्यांसाठी कधीही हात आखडता घेतला नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. शेतकऱ्यांचे जिने उंचवण्यासाठी नवी समिती स्थापन.
शेतकऱ्यांसाठी अलर्ट, टॅरिफमुळे अमेरिकेचे कृषी उत्पादने भारतामध्ये आल्यास गंभीर परिणाम होणार, ICCFMचा इशारा, तर मोठे आंदोलन करणार. 9,641 कोटींची भारतीय क्रिकेट बोर्डाने केली रेकॉर्ड ब्रेक कमाई. 5,761 कोटी रुपये IPLमधून मिळाले. BCCIकडे 30,000 कोटी रुपयांचा राखीव निधी. देऊळगाव कुंडपाड परिसरामध्ये सोयाबीन पिकांचे मोठे नुकसान झालेले असून कृषी विद्यापीठाचे पथक बांधावरती. मासरूड परिसरामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव, सोयाबीन उत्पादक शेतकरी सापडले संकटामध्ये, उपाययोजना आणि नुकसान भरपाईची केली जाते मागणी. आपले सरकारची ID ग्रामीण भागाची, केंद्र थाटले शहरांमध्ये, केंद्र चालकांचा गोरखधंदा, अनेकांची ID भाड्याने तर सेवा सुविधांचा बोजवारा. वाशिम तालुक्यामध्ये सर्वाधिक पाऊस झालेला असून पण सरासरी कमी, जुलै महिन्यामध्ये मासिक सरासरीच्या 49.30% दमदार पावसाची प्रतीक्षा. अतिवृष्टीमुळे पिकाचे नुकसान झालेले असून सरसकट पंचनामे करा, आमदार श्याम खोडेंची अधिवेशनामध्ये मागणी. जिल्ह्यामध्ये 44 कांदा खरेदी केंद्रावरती आता दक्षता समितीची नजर, व्यवहारामधील अनियमितता रोखण्याकरता उपाय. eKYC नसेल तर 6 लाख नाशिककरांचे धान्य होणार बंद. 31 जुलै अंतिम मुदत देण्यात आलेली असून राज्यामध्ये eKYCमध्ये नाशिक जिल्हा दुसऱ्या स्थानी. हनुमनगाव तलावातील उजनी धरणाचे पाणी पिकामध्ये पसरल्याने शेतीचे झाले मोठ्या प्रमाणात नुकसान. अवकाळी पावसाची भरपाई खात्यावरती जमा करा, पाटील म्हणाले. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना देण्यात आले निवेदन. सांगोला तालुक्यामध्ये पुनर्वसू नक्षत्र धावून आले. भंडारकवठेमध्ये तूर, उडीद, सोयाबीनला मिळाले जीवनदान. महिनाभरामध्ये पावसाची हजेरी लागलेली असून जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहे. पाणी पातळीमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. निम्मे शिक्षक झाले बदलीस पात्र, 654 जणांची झाली आहे नो ट्रान्सफर. जिल्हा परिषद दुसऱ्या संवर्गातील प्रक्रिया आजपासून सुरुवात झालेली असून ऑनलाईन अर्ज करावा लागणार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशन निधीअभावी कोरडेच, 2487 कोटी रुपये थकले, 5634 गावांमधील कामे ठप्प. जवळा बाजार परिसरामध्ये कापसावरती राखडी भुंग्यांचा प्रादुर्भाव झालेला असून फवारणीचा सुद्धा उपयोग होईना, वेळीच उपाय करण्याचे शेतकऱ्यांना करण्यात आले आवाहन. हिंगोली जिल्ह्यामध्ये हाती आलेल्या पिकांची वन्यप्राणी नासाडी करतायत, साहेब सांगा लक्ष कधी देणार, निवेदन देऊन सुद्धा वन विभागाचे होते दुर्लक्ष. जन्मदाखल्याची शासन नियमावली विद्यार्थी पालकांच्या मुळावरती 12 मार्च 2025ची SUP नेमकी काय, बांगलादेशी सापडेनात विद्यार्थी भरडले. सौरपंप योजनेला एजन्सीची खीड, दिवसा सिंचनाचे स्वप्न लांबणीवरती, 66,000 अर्ज अन बसवले केवळ 4,373 सौरपंप, महावितरण आणि कंपन्यांकडून कासवगती. मनरेगाचे 62 लाख रुपये आले, शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आले. पाथरूडसह परिसरामधील लाभार्थ्यांना मिळाला दिलासा, 73 शेतकऱ्यांचा जीव भांड्यामध्ये पडला. परभणी जिल्ह्यामध्ये सातबाऱ्यावरती बोजा, कर्ज मिळेना, 536 लाभार्थी झाले हैराण.
मोर्शी मतदारसंघामधील 1680 हेक्टर कृषी क्षेत्र येणार सिंचनाखाली. अमरावती जिल्ह्यामध्ये 2.84 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार 2000 रुपये. PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा होणार. आधार कार्ड न बनवल्यामुळे महिलेचे रेशन कार्ड रद्द करण्यात आले. हसरामधील बेघर मायाबाई 14 वर्षापासून आहे वंचित. रोवणी हातघाईवरती मध्य प्रदेशातील महिला मजूर रोजासाठी महाराष्ट्रामध्ये दाखल. रोजंदारी दरामध्ये वाढ करण्यात आलेली असून शेतकऱ्यांवरती अतिरिक्त बोजा पडत आहे. नोंदणी झाली 8000 शेतकऱ्यांची, केवळ 280 जणांनाच मिळाला बोनस. रोवणीच्या हंगामामध्ये आर्थिक कोंडी होत असून 7920 धान उत्पादक शेतकरी बोनसपासून वंचित. रानटी हत्तींनी सिरसी येथे तुडवले 30 शेतकऱ्यांचे धान पीक, शेतकऱ्यांचे झाले मोठे नुकसान. गोंदिया जिल्ह्यामध्ये 42,000 हेक्टर क्षेत्रामध्ये रोवणी व आवत्या, शेतकरी कंबर कसून उतरला शेतामध्ये. दमदार पावसामुळे कामाला आला वेग. शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, धान खरेदीला मिळाली 30 जुलैपर्यंत मुदतवाढ. शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना धान विकता येणार. ओबीसी विद्यार्थी नवोदय प्रवेश परीक्षापासून वंचित होण्याची भीती, जात प्रमाणपत्राची अट, प्रमाणपत्र सादर करण्यास मुदत देण्याची पालकांची होते मागणी. कृषी विमा योजना अर्जासाठी ॲग्रिस्टेक नोंदणी व ई पीक पाहणी आवश्यक असणार आहे, कारण आता 31 जुलैपर्यंत अंतिम मुदत देण्यात आलेली असून नैसर्गिक आपत्तीपासून नुकसान झाल्यास मिळणार भरपाई. मुख्यमंत्री निधीमधून 1000 गरजूंना 9.62 कोटी रुपयांचा आधार, वैद्यकीय सहायता कक्ष ठरतोय आधार, आता ऑनलाईन सुद्धा अर्ज करता येणार. सांगली जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना खासगी बँकांचा हात आखडता, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आघाडीवरती खरीप हंगामासाठी 1179 कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप. केळी बागांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झालेले असून हवामान यंत्राच्या दोषामुळे भरपाई मिळेना. रावेर तालुक्यामध्ये वादळी पावसाच्या तडाख्यामध्ये 600 हेक्टरमधील केळी जमीनदोस्त होऊन शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही. मोसंबीचा भाव घसरल्याने शेतकरी सापडले दुहेरी संकटामध्ये. मोसंबीवरती मगरी रोगाचे आक्रमण, मोसंबी उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त. पावसाअभावी पिकांची वाढ खुंटली. परंडा तालुक्यामधील परिस्थिती, शेतकरी झाले हवालदिल. जुलै अर्धा सरला, 5 प्रकल्प कोरडे ठाक. जालना जिल्ह्यामध्ये 11.43% उपयुक्त पाणीसाठा, 29 प्रकल्प जोत्याखाली. अर्धापूर मुदखेड भागामध्ये विमा कंपनीने भरपाई नाकारली. केळी उत्पादकांच्या प्रश्नावरती कृषी मंत्री बैठक घेणार. जळकोट परिसरामध्ये बैल नसल्यामुळे मायलेकीच्या खांद्यावरती अवताचे ओझे. जळकोट येथील विधवा महिला शेतकऱ्यांची हतबलता. मंजूर कर्जाची रक्कम लाभार्थ्यांना त्वरित द्या, आमदार अब्दुल सत्तार यांची मंत्री दत्ता भरणे यांच्यासोबत करण्यात आली चर्चा.
सांगली बाजारपेठेमध्ये डाळिंबाची रेलचेल, रोजची 30 टनांची आवक, शेतकऱ्यांकडून थेट खरेदीमुळे स्वस्त. पावसाची स्लो बॅटिंग, 17 दिवसामध्ये 3354 मिलीमीटर पाऊस बरसला. कोल्हापूरमध्ये जुलै महिन्याच्या पंधरवाड्याच्या सरासरी पाऊस 154.8 मिलीमीटरने पिछाडीवरती. कोकणातील सुपारीचा उत्पादक शेतकऱ्यांना मिळतोय दिलासा. नामदार फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी भाऊसाहेब फुंडकर योजनेमध्ये सुपारी समावेश करण्याचे केले आदेश. तळा तालुक्यामधील भात लावणीची कामे अंतिम टप्प्यामध्ये आलेली असून 75% कामं पूर्ण झालेली आहे. यावर्षी तालुक्यामध्ये 736 हेक्टरवरती भात पिकाची लागवड.